माजी स्थायी समिती सभापती आणि दिघा परिसराच्या विकासामध्ये मोलाचा वाटा असणारे जनतेचे नेते नवीन गवते, माजी नगरसेविका अपर्णा गवते आणि दीपा गवते यांच्या माध्यमातून दिघ्यातील नागरिकांसाठी नवीन गवते मित्रमंडळ व एकता मित्रमंडळाच्या वतीने दिघा महोत्सवाचे आणि खास महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धा व हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यात हजारोच्या संख्येने महिला वर्गाने सहभाग घेत मनसोक्त आनंद लुटला. या महोत्सवाचे खास वैशिष्ट्य म्हणजे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांची खास उपस्थिती. या सोहळ्याला चार चांद लावले ते म्हणजे सिने अभिनेत्री मृण्मयी देशपांडे हिच्या उपस्थितीने. यांच्या समवेत माजी खासदार संजीव नाईक, समाजसेविका कल्पना नाईक, माजी स्थायी समिती सभापती नवीन गवते, माजी नगरसेविका अपर्णा गवते, दीपा गवते, समाजसेवक राजेश गवते, अथर्व गवते, भाजपा दिघा मंडळाचे अध्यक्ष विरेश सिंह, समाजसेविका दीपाली चंद्राम सोनकांबळे, समाजसेवक चंद्राम सोनकांबळे, दामोदर कोटियान, संतोष मुळे आदी मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवी मुंबईतील दिघा परिसराचाही विकास इतर विभागाप्रमाणे झाला आहे, किंबहुनाही त्यापेक्षा जास्त झाल्याचे दिसून येत आहे ते म्हणजे दिघा महोत्सवातून. दिघा परिसरात राहणारे MPC UPSCतील गुणवंत विद्यार्थी असो किंवा प्रत्येक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणारी मुलं असो, या सर्वांमुळेच आज दिघा विभागाला एक वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवले आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांना वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर दिघा तलावावर घाट बांधण्याच्या कामाचे भूमिपूजनही गणेश नाईक आणि संजीव नाईक यांच्या हस्ते संपन्न झाले. 3 दिवस चालणाऱ्या या महोत्सवामध्ये दिघा परिसरातील नागरिकांसाठी रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, डान्स दिघा डान्स, भव्य कॅरम स्पर्धा, दिघा प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा यांचे देखील आयोजन करण्यात आले होते. तसेच संपूर्ण दिघा परिसरात किल्ले स्पर्धेचेही आयोजन करण्यात आले होते. या सर्व स्पर्धेतील विजेते आणि सहभागी स्पर्धकांना आकर्षक बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. तर खास महिलांसाठी आयोजित होम मिनिस्टर स्पर्धेअंतर्गत विविध स्पर्धाही घेण्यात आल्या होत्या. यातील विजेत्या महिलांना प्रथम पारितोषिक म्हणून सोन्याची नथ आणि पैठणी देऊन सन्मानित करण्यात आले. तर द्वितीय आणि तृतीय पारितोषिक आकर्षक भेटवस्तू म्हणून देण्यात आल्या. तर मान्यवरांच्या हस्ते उपस्थित महिलांसाठी 50 साड्यांचा लकी ड्रॉ काढण्यात आला. यालाही महिला वर्गांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. वनमंत्री गणेश नाईक यांनीही नवीन गवते यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने दिघा परिसराचा विकास झाला असल्याचे City Network शी बोलताना सांगितले.
दिघा परिसरामध्ये जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं सगळ्या महिला वर्गांना सन्मानित करण्याकरता नवीन गवते, अपर्णा गवते, दीपा गवते, राजेश गवते यांच्या माध्यमातून आणि सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून विविध प्रकारच्या स्पर्धा झाल्या, नृत्य स्पर्धा झाल्या, त्या ठिकाणी अभंग स्पर्धा झाल्या, क्रीडा स्पर्धा झाल्या आणि आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक येऊन त्याचा आनंद त्या ठिकाणी द्विगुणित करण्याचं काम करीत आहेत. दिघा परिसरातून ज्या ज्या महिलांनी किंवा तरुणांनी किंवा मुलींनी चांगल्या प्रकारचं यश संपादन केले त्या सगळ्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. भविष्यकाळामध्ये दिघा परिसराची जडणघडण करण्याकरता नवीन गवतेच्या नेतृत्वाखाली सगळे कार्यकर्ते तत्पर आहेत. आज दिघा तलावामध्ये छटपूजेच्या निमित्तानं घाट बांधण्याची जी भूमिका आपण घेतली होती त्याच्यातले 50 लाख रुपये आमदार फंडातले आणि 2.5 कोटी रुपये महापालिकेमधले, हे 3 कोटीचं काम या मे महिन्यापर्यंत होईल. त्याच्यानंतर भविष्यकाळामध्ये आणखी काही जे तरतूद लागेल त्याकरता पुन्हा आमदार निधी दिली जाईल आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा उर्वरित कामं केली जातील. हा परिसर आरोग्याच्या करता हॉस्पिटल होणार आहे. मोठी पाण्याची टाकी 20 लाख लिटरची, त्याच्यातून ह्या संपूर्ण परिसराला पाणी पुरवठा होणार आहे. भविष्यकाळामध्ये महाराष्ट्र सरकारच्या म्हणजे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची जी आवास योजना आहे त्या अंतर्गत या सर्व दिघावासियांना त्यांच्या आज असलेल्या घरापेक्षा मोठं घर आणि एकही नया पैसा न घेता घर अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्याची रचना लवकरच करू आणि लोकांना सामोरं आणू. सुरुवातीला नवीन गवतेला कोणी खिचगंतीत धरत नव्हतं, परंतु नवीन गवते, अपर्णा गवते, दीपा गवते यांनी सिद्ध केलेलं आहे की आम्ही जनसामान्यांशी आमची नाल जोडलेली आहे.
किंबहुना स्वतःच्या खिशातले पैसे टाकून काम चालू. म्हणजे एरवी आता मी सगळ्यांनाच म्हणणार नाही, पण काही लोक समाजातला पैसा स्वतःच्या खिशात टाकण्याकरता धडपड करतात, परंतु या ठिकाणी ही जी सगळे कार्यकर्ते आहेत हे स्वतःच्या खिशातले पैसे समाजाच्या सुखाकरता टाकण्याचं काम चालेल आणि ते बघून मला अतिशय आनंद वाटतो.
तर सिने अभिनेत्री मृण्मयी देशपांडे हिनेही दिघ्यात येऊन आनंद व्यक्त केला. तर या महोत्सवाच्या माध्यमातून दिघा परिसरातील नागरिकांचा सर्वांगीण विकास होत असल्याची भावना व्यक्त केली.
मला खरंच खूप मजा आली. मला अजिबात असं वाटलं नाही की मी पहिल्यांदा दिघ्यामध्ये येते आणि मला कायम असं वाटतं की एक कलाकार म्हणून ना खूप ठिकाणी या अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने जाण्याची संधी मिळते, तिकडच्या सगळ्या लोकांना भेटण्याची संधी मिळते. तर अपर्णाताईंचे मी विशेष आभार मानू इच्छिते की त्यांच्यामुळे मला दिघ्यामध्ये येता आलं आणि इतक्या छान समारंभामध्ये सहभागी होता आलं. बायकांसाठी I think ह्या कार्यक्रमाकडे सगळ्याजणी वर्षभर वर्षभर वाट बघत असतात याची, कारण हे जे तास असतात घरामध्ये काम केल्यानंतर संध्याकाळी स्पर्धेला जायचं किंवा, तर ते त्यांच्या हक्काचे स्वतःसाठीचे तास असतात आणि याचं आयोजन अपर्णाताईंनी केलं आहे, त्याबद्दल त्यांचं विशेष कौतुक. पण मला फारच मजा आली, मला खूप मजा आली. एवढंच म्हणेन की चांगला सिनेमा आला तर तो बघितलाच पाहिजे आणि त्यातून मराठी तर आपल्याला बघितलाच पाहिजे, कारण मराठी आपली मातृभाषा आहे. जोपर्यंत लोक मराठी बोलत नाहीत, मराठी बघत नाहीत, मराठी जगत नाहीत, तोपर्यंत मराठी इंडस्ट्री काय काहीच नाही चालू शकत. जेव्हा आपल्या लोकांचं मातृभाषेवरचं प्रेम आणि ते दिसण्याचं माध्यम काय असतं, तर कला हे सगळ्यात मोठं माध्यम आहे आपल्या भाषेवरचं प्रेम दाखवण्याचं. लिखाण किंवा वाचन, पुस्तकं ही माध्यम आहेत. तर मी एवढंच म्हणेन की मराठीला तर मराठीला सोडू नका, मराठीची कास धरून राहा आणि मराठीमध्ये उत्तम उत्तम काम करणारे मंडळी आहेत, तर त्या सगळ्यांच्या पाठीशी उभे राहा.
दिघ्या विभागामध्ये गेल्या 20 वर्षापासून आम्ही सतत 3 दिवस दिघा महोत्सव या ठिकाणी आयोजित करतोय. त्यामध्ये पहिल्या दिवशी डान्स दिघा डान्स आहे, नंतर कॅरम स्पर्धा आहे, क्रिकेट टुर्नामेंट आहे तरुणांसाठी, तसेच महिलांसाठी एक दिवस राखीव राहून त्यात पाककला स्पर्धा आहे, रांगोळी स्पर्धा आहे, मेहंदी स्पर्धा आहे, खेळा स्पर्धा आहे, त्याच्यानंतर लकी ड्रॉ आहे. म्हणजे एक महिलांसाठी दिवसही असला पाहिजे का धक्काधुक्कीच्या जीवनातनं, आपल्या संसारामधनं, एक व्यस्त जीवनामधनं एक दिवस महिलांसाठी राखीव असला पाहिजे आणि त्याचा औचित्य म्हणून आम्ही 8 मार्च हा दिवस आयोजित करतो आहे. तर 8 मार्चच्या दिवशी शनिवार असल्यामुळे आम्ही हा रविवारी कार्यक्रम घेतला आहे आणि खूप उत्साहाने महिलांचा सहभाग आहे. 5 वाजल्यापासून महिला या ठिकाणी थांबल्यात. नाईक साहेब देखील आले, आदरणीय गणेश नाईक साहेब होते, संजीव नाईक साहेब होते, त्यानंतर ठाण्याचे भाजपचे अध्यक्ष होते आणि संजय वाघुले साहेब होते आणि संपूर्ण दिघा विभागातील महिला भगिनी भव्य प्रमाणात होत्या. म्हणजे जवळजवळ 2,500-3 हजार महिला या ठिकाणी होत्या. खूप आनंदाचं वातावरण आहे. महिला देखील उत्साही आहेत. महिला संध्याकाळपासून नटून थटून आपला खेळ खेळण्यासाठी आले, बक्षिसं जिंकलीत आणि खूप छान कार्यक्रम झाला. म्हणजे हा एक पारिवारिक कार्यक्रम झाला आणि या परिवारामध्ये होत असताना सगळ्या परिवारामधल्या महिला भगिनी आमच्या आनंदित आहे, याच्यामध्ये आम्ही सगळे भाऊ आनंदित आहोत. आदरणीय गणेश नाईक साहेबांचं सतत दिघा विभागावरती लक्ष आहे आणि गेल्या त्यांच्या माध्यमातून दिघ्यामध्ये अनेक विकास कामं झाली. दिघा रेल्वे स्टेशनच्या नावाचा प्रयत्न असेल, त्याच्यानंतर पटणीचा रस्ता असेल, त्याच्यानंतर 60 कोटीचा, त्याच्यानंतर MIDCचे रस्ते असतील, आता हॉस्पिटलचं काम चालू आहे, GSR ESR म्हणजे उच्चस्तरीय भूमिका 2 पाण्याच्या टाक्या चालू आहेत आणि दिघ्याच्या तलावामध्ये जवळजवळ 3 कोटी रुपयाचं कामाचं भूमिपूजन देखील आदरणीय नाईक साहेबांच्या हस्ते झालं आहे. म्हणजे एक वर्षापूर्वीच झालं असतं, पण काही जिथं देव होते तिथं दानवी होते ना, अशी परिस्थिती आहे. कारण काही समाजकंटक काय का त्यांनी मुद्दाम RTI टाकून हा विषय दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला देखील आम्ही सविस्तररित्या आमची भूमिका मांडली. MIDCने देखील आपलं उत्तर दिलेलं आहे आणि या माध्यमातून चांगला एक सुंदर असा उपक्रम राबवून आज दिघ्या तलावामध्ये घाट बांधण्याचा जवळजवळ नाईक साहेबांनी 50 लाख रुपये आणि महाराष्ट्र सरकारकडनं सॉरी नवी मुंबई महापालिकेकडनं 2.5 कोटी रुपये, एकूण 3 कोटी रुपयाचा घाट बांधण्याचा पहिल्या टप्प्यातलं काम आहे. दुसऱ्या टप्प्यातलं तलावाच्या ज्या ग्रिल आम्ही आहेत त्या स्टॅनलेस स्टीलच्या करणारे चांगलं असं सुलभ असे चौपाटी स्वरूप आम्ही त्या ठिकाणी निर्माण करणार आहे. म्हणजे दिघ्यामध्ये लहान सहान ज्याही गोष्टी आहेत नाईक साहेब आवर्जून लक्ष घालतात आणि त्या मागणी करण्यासाठी नाईक साहेब स्वतः पाठपुरावा करतात आणि हे खरंच आमच्या दिघ्यावासियांसाठी भाग्य नाईक साहेबसारखा नेता आम्हाला लाभलेला आहे.
सालाबादप्रमाणे दिघा महोत्सव हा 3 दिवसाचा कार्यक्रम असतो आणि तो याही वर्षी करण्यात आलेला आणि सगळ्या कार्यक्रमांमध्ये सगळ्या महिलांनी याच्यामध्ये फार मनापासून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद घेतला. दुपारी 2 वाजल्यापासून हा कार्यक्रम चालू होता. यामध्ये पाककला, रांगोळी, मेहंदी आणि त्यानंतर होम मिनिस्टरचे कार्यक्रम, हे सगळे कार्यक्रम झाले आणि यातच इन्क्लुडेड आम्ही जी मुलं MPSC UPSC pass झाली त्यांचाही सत्कार समारंभ घेतला. कारण दिघ्यासारख्या एका झोपडपट्टी म्हणून नावारूपाला आलेल्या ठिकाणी MPSC आणि UPSC clear केलेली मुलंसुद्धा राहतात, हे पूर्ण नवी मुंबईला कळलं पाहिजे की जे नेहमी असं एका बाजूला टाकलं जातं ना, तसं होता कामा नये. जे मी सभागृहात नेहमी बोलते की दिघा एका बाजूला झोपडपट्टी असल्यामुळे केला जातो, तर आमच्याकडेही गुणवंत विद्यार्थी आहेत, आमच्याकडच्याही मुलांमध्ये परिश्रम करण्याची ताकद आहे, हे आज आमच्या इथल्या मुलांनी दाखवून दिलं. आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद हा दरवर्षी जसा असतो तसा यावर्षी आहे आणि यावर्षीसुद्धा त्यांना वेगवेगळी बक्षिसं ठेवलेली आणि महिला त्याचा लयलूट करण्यासाठी इथे समाविष्ट झालेल्या आहेत. मला वाटतं हे गवते कुटुंबियांवर, गवते साहेबांवर सगळ्यांचं असलेलं प्रेम आहे. ज्या महिला गवते साहेबांना दादा म्हणून संबोधतात, तर खरोखर आपला भाऊ आपल्यासाठी काय काय करतोय त्या सगळ्या गोष्टीची लयलूट करण्यासाठी, ते सगळं पाहण्यासाठी इथे उपस्थित झालेल्या मी त्या सर्व महिला भगिनींचे फार आभार मानते आणि त्यांना कालचा महिला दिन झाला त्याच्या शुभेच्छा देते आणि येणाऱ्या होळीच्याही शुभेच्छा देते. मृण्मयी देशपांडे यांनी खरंच कौतुक केलं, त्याबद्दल त्यांचेही मनापासून फार आभार मानते. परंतु कुठेतरी 2005 पासून जो दिघा 2005च्या पूर्वी होता तो 2005 नंतर किती बदलला ह्याचा साक्षात अनुभव आपल्याला बाहेरनं येणारी सिने अभिनेत्री आपल्याकडे काय काय डेव्हलपमेंट झालेल्या आहेत दिघा परिसरामध्ये याची उदाहरणं देऊन देते. याची कुठेतरी आम्हालाही पोचपावती मिळाल्यासारखी दिसते की हां, तिने येताना रस्ता बघितला, येताना बहुउद्देशीय इमारत बघितली, इथल्या माणसांचे विचार पाहिले, इथली गुणवंत विद्यार्थी पाहिले. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये दिघ्यामध्ये प्रत्येक गोष्टीत होणारी डेव्हलपमेंट म्हणजे कामापासून अभ्यासापर्यंत, अभ्यासापासून नोकरीपर्यंत सगळ्या क्षेत्रामध्ये दिघ्यातली मुलं कुठेही मागे नाही आहेत, दिघ्यातल्या महिला मागे नाही आहेत, हे त्यांनी पाहिलं आणि त्यांनी कौतुक केलं. त्यांनी इथे येऊन दिघ्याचा आनंद वाढवला, त्याबद्दल त्यांचेही मनापासून आभार मानते.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.